यवतला काय घडलं तुम्हाला माहिती आहे. एक डोक्यानी थोडासा चक्कर असणारा माणूस, बेवकूफ असणारा माणूस, त्यानं काहीतरी चुकीचं केलं, त्याच्यातून त्याला अटक केली. शेवटी सगळ्यांची जी श्रद्धास्थान आहे त्याचा आदर आपण केलाच पाहिजे. ती आपल्या बापदाद्याची शिकवण आहे, ते आपली परंपरा आहे, ती महाराष्ट्राची संस्कृती आहे, भारताची संस्कृती आहे. आणि त्याच्यामुळं बाबांनो ते झाल्यानंतर दोन आमदारांनी पण तिथे येऊन भाषणं केली. खरं आम्ही लोकप्रतिनिधींनी पाच पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो. आम्ही पण कुठल्याही परिस्थितीत बोलत असताना त्याच्यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारापासून बाजूला जाता कामा नये. अण्णाभाऊ साठेंच्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, रमाई माता यांच्या विचारापासून मौलाना आझाद आम्ही दूर जाता कामा नये. राजर्षी शाहू महाराज, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्या पद्धतीनं जरी कुणी कुणाला भडकवण्याचा प्रयत्न करत असला तरी तुम्ही भडकून जाऊ नका. मी आता यवतला येताना तेच सांगत होतो, अफवांच्यावर विश्वास ठेवू नका. आज कुणीतरी स्टेटस ठेवलं, कुठे मध्य प्रदेशमध्ये काही घडलं का नाही अजून माहिती नाही, मी माहिती काढायला सांगितली आणि ते ठेवल्यानंतर काहींच्या भावना दुखवल्या. लगेच काहींनी तिथं गर्दी करून काही तर थोडीफार तोडफोड केली, नुकसान झालं त्याचे पंचनामे करायला सांगितले. अरे कशाला कायदा हातात घेता, कशाला संविधान? आज पण काहींनी आंदोलन केली, संविधानामध्ये काही बदल होणार. मी जीव तोडून सांगतोय, मी आज देखील माझ्या दौंडकरांना सांगतो, तुमच्या मार्फत महाराष्ट्राला सांगतो, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कुणी मायेचा लाल घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतरत्न यांचं संविधान काही कुणी बदलू शकत नाही. अरे बरोबर आहे, तेच सांगतो. त्यामध्ये काहींनी मोर्चे काय काढलेत, कुणीतरी पुस्तक लिहिलंय, काही विकृत लोकांनी पुस्तक लिहिलंय, त्या एखाद्या विकृताने पुस्तक लिहिलंय, त्याचं समर्थन आम्ही केलंय का? त्याच्यावर जी कारवाई करायची ती करू ना, त्याबद्दल तुम्ही अजिबात काळजी करू नका. ज्या ज्या गोष्टी तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये अडचणीच्या येत आहेत त्या त्या तुम्ही आमच्या लक्षात आणून द्या. आम्ही शेवटी तुमचे सेवक आहोत, तुमचे प्रतिनिधी आहोत. जनाधार तुमच्या हातात आहे, तो अधिकार बाबासाहेबांनी तुम्हाला दिलाय. सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषांच्या नागरिकांना सोबत घेऊनच विकासाच्या वाटेवर चालत राहण्याचं काम कालही आम्ही करत होतो, आजही करतोय, उद्याही करत राहणार. राज्यात कुणावर अन्याय होणार नाही. मग त्याच्यामध्ये आमचा मागासवर्गीय समाज असेल, आदिवासी समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, भटका समाज असेल, अशा कुठल्याही घटकावर त्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, ईसाई असं कुणावरच त्या ठिकाणी अन्याय होणार नाही. धर्माच्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या बांधवांच्या हक्काचं संरक्षण करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. त्या जबाबदारीचं भान ठेवून आम्ही काम करत राहणार आहोत. महिलांना देखील समाजामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना मान, सन्मान, आदर, संरक्षण, सुरक्षितता कशी मिळेल यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आपलं महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामील झालेल्या सर्व मान्यवरांचं, सर्व माझ्या सहकाऱ्यांचं, मी पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, मी त्यांना सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे असं जाहीर करतो. कायम कष्टकरी, शेतकरी, महिला, वंचित, दुर्बल घटकांसह सर्वसामान्यांना कसा आपल्याला न्याय देता येईल ह्याचबद्दलचा प्रयत्न आपण सगळेजण करत राहू, अशा प्रकारचे शब्द मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना देतो. आणि आपण अधिक चांगल्या प्रकारे सगळे मिळून आपल्या दौंड तालुक्याचा कायापालट आणि पुणे जिल्ह्याचा विकास करण्याचा शपथ घेऊन या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.